Praniti Shinde व मोहिते पाटील यांच्या विजयाचे पंढरपुरात बॅनर लागले. सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीची मोठी उत्सुकता शिगेला पोचली असून प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणावर तयारी केली आहे. पंढरपूर शहरात लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणी अगोदरच उत्साही कार्यकर्त्यांनी पंढरपूर लोकसभा निवडणुकीतील उमेदवार प्रणिती शिंदे आणि माढा लोकसभेचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विजयाचे फलक झळकू लागले आहेत. माढा आणि सोलापूर लोकसभा निवडणुकी निवडणुकीत बदल होणार असल्याची दाट शक्यता आहे. शेतकरी व सर्वसामान्य नागरिक मोठ्या प्रमाणावर नाराज असल्याचे याचा फटका महायुतीच्या उमेदवारांना बसू शकतो. मात्र लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणी अगोदरच विजयाचे फलक लावण्यात आले असल्याने मोठ्या चर्चेला उधाण आल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. लोकसभा निवडणुकीत या उमेदवारांना पराभवाचा सामना करावा लागला तर मात्र हे उत्साही कार्यकर्त्यांच्या तोंडावर आपटणार असल्याची देखील चर्चा सुरू आहेत. त्यामुळे एका बाजूला स्वागत केले जात आहे तर एका बाजूला नाराजी देखील व्यक्त केली जात आहे.